काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे चिखलाने माखलेले पाय चक्क पक्षातील कार्यकर्त्यांनी हाताने धुतल्याचा प्रकार अकोला जिल्ह्यातील वाडेगाव येथे समोर आला. लोकसभेत चुकीचा अपप्रचार करून मिळालेल्या यशाची मस्ती नाना पटोले यांच्या कृतीतून दिसून आली. पालखी सोहळ्यासाठी वडेगावला गेलेल्या नाना पटोले यांनी चिखलात माखलेले पाय एका सामान्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून धुवून घेतले. यावरून आजही काँग्रेसमध्ये हुकुमशाही आहे याची प्रचिती आली आहे. लोकसभेत संविधान बदलणार, मनुस्मृती आणणार असा खोटा प्रचार करून सामान्य जनतेत संभ्रमात टाकून महाविकास आघाडीने लोकसभेत यश मिळवले, परंतु आता आपणच महाराष्ट्राचे तारणहार आहोत अशा मस्तीत राहणाऱ्या काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जाहीरपणे संविधानाचा अपमान केला आहे. कारण संविधानाला सर्वात मोठा धोका हा व्यक्तिपूजेला असून आजमितीला काँग्रेस त्याच दिशेने जात असल्याचे या कृतीवरून स्पष्ट होते. नाना पटोले यांनी आपल्या काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन संविधानाचा अभ्यास करण्यासाठी मोठी सुट्टी घ्यावी.
काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांचा एक व्हिडिओ समोर आला आहे आणि त्याच्यावरून त्यांचं जे सतत संविधान बचाव, संविधान खतरे में है, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, हे सगळं बोलण्यापुरतं ठीक आहे, परंतु एका कार्यकर्त्याकडून चक्क त्यांनी पाय धुवून घेतले. अहो नाना, तुम्हाला काहीतरी जनाची नाही तरी मनाची तरी ठेवा. आणि तुम्ही आमच्यावर दोषारोप करतात, माननीय मोदीजींवर दोषारोप करतात की संविधान बदलणार, हेच तुमचं एका व्यक्तीबद्दलचं प्रेम किंवा माणुसकीला मी तर म्हणते काळीमा फासण्यासारखं आहे की तुम्ही एखाद्या कार्यकर्त्याकडनं पाय धुवून घेताय. तुम्ही त्याला थांबवायला पाहिजे होतं. कितीही त्या कार्यकर्त्याचं तुमच्यावर प्रेम असलं आणि तरी तुमचे पूर्वी पण असेच फोटो आलेले होते हो, कुठल्या तरी महिलेने पाय धुतल्याचे वगैरे, लोक विसरत नाही. परंतु हे तुम्हाला खरं तर नाना पटोले यांनी काँग्रेसच्या राजीनामा दिला पाहिजे त्यांच्या अध्यक्षपदाचा, अशी या ठिकाणी मी मागणी करते.